मराठ्यांचं आहे का ते आरक्षण नोंदी सापडल्या नाहीत त्यांच्यासाठी हे आरक्षण ते थोपवत आहे का आमच्याकडे ही मागणीच नाही मग मराठ्यांची मराठ्यांची पहिल्यापासून मागणी आहे ओबीसून पन्नास टक्केच आता आरक्षण पाहिजे ज्याच्या नोंदी मिळाल्या त्यांना प्रमाणपत्र द्यायची आणि ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी महाराष्ट्र भरातल्या मराठ्यांसाठी सगळ्या सोयऱ्यांची आधी सूचना काढून त्याची अंमलबजावणी करायची मग अधिवेशन बोलवलंच तर तो तुम्ही तोही विषय घ्या आम्ही नाही म्हणत नाहीत परंतु सगळ्या स्वयंच्या अंमलबजावणीच्या बाबतची तुम्ही चर्चा कस चा काय करत नाही म्हणजे करोडो मराठ्यांची मागणी गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोरांना ओबीसीतून आरक्षण मिळालं पाहिजे आणि तुम्ही आम्हाला दुसरंच ताट दाखवता ते चालणार नाही अजिबात नाही चालणार आम्हाला सगळ्या सोऱ्यांचीच अंमलबजावणी पाहिजे नसता उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार आहेत पण कायद्याच्या अनुच्छेद पंधरा चार सोळा चारच्या नुसार आरक्षण दिलेलं आहे आणि हे आरक्षण टिकणार आहे असा दावा सरकारने केला आहे दावे करणारे तुम्ही कोण कोर्टात जायचं आणि ते एवढा येडा मराठा राहिला नाही आता इथून पाठीमाग असे दावे होते पंधरा चार नुसार गेले तुम्ही आणि एकोणीस कलमानुसारही गेले एकशे दोन व एकशे तीनवी घटना दुरुस्ती करूनही गेले मान्य न्यायालय काय म्हणतं हे बघायला लागणार आहे न्यायालय म्हणत काय म्हणतंय त्यांच्या त्रुटी सगळ्या भरून काढाव्या लागणार आहे आणि त्याची हिरिंग ओपन कोर्टात होणार आहे का हे बघावं लागणार आहे तुम्ही म्हणताल तसंच होणार नाही तुम्ही मराठ्यांना असे गोड गोड बोलून दाखवणार मराठ्यांचे पोरं ते आरक्षण घेणार त्याच्यावरती शिकणार आई बाप पैसे व्याजन काढून त्यांना घालणार आणि ते आरक्षण टिकलं नाही की पुन्हा रद्द होणार पुन्हा मराठ्यांचा वाटोळा होणार ही कुठली पद्धत त्यापेक्षा मराठ्यांचं टिकणार आरक्षण आहे कुणबी आरक्षण हे हक्काचं आरक्षण आहे आणि ज्यांना मिळणार ज्यांच्या नोंदी मिळाल्या नाहीत त्यांच्यासाठी सगळ्या सोयऱ्यांची आधी सूचना आहे त्याची अंमलबाजवणी मराठ्यांच्या पोरांना राज्यापासून केंद्रापर्यंत आरक्षण मिळतं आणि मराठ्यांचे पोर मोठे होते देखे। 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 ही मागणी आहे मराठ्यांची तुम्ही ही मागणी सोडून दुसऱ्याच मागणीसाठी विशेष अधिवेशन बोलवलं आणि तिसरीच मागणी घेतली आणि अधिवेशन यासाठी बोलवलं म्हणून सांगता हे चालणार नाही तेच तुमची फसवणूक केली याला दुसरा काही मार्गच नाही फसवणूकच म्हणलं जात किती दिवस फसवणूक करणार तुम्ही तुम्ही सूचना काढली आणि आता तिची अंमलबजावणी नाही करणार हे कुठे शक्य आहे सूचना काढलीच कशाला का सरकारी का कोणी तुम्ही आधी सूचना तुम्हीच काढता आणि अंमलबजावणी तुम्हीच करणार नाही मग सूचना काढली कशाला का हे जर आरक्षण तुम्हाला द्यायचं होतं तर काढलीच कशाला का हे मागणी हाय हायकोणाची पंचायत मराठीची नाहीये मग आता पुढं काय उद्या आंदोलनाची दिशा ठरवणार जर येणे आज संध्याकाळपर्यंत त्या अधिवेशनात सगळ्या सोयऱ्यांची चर्चा करून अंमलबजावणीची जर घोषणा नाही केली तर उद्यापासून आंदोलनाची दिशा आहे आम्ही माग हटत नाहीत मराठ्यात पण पण दहा टक्के मिळत आहे हे काहीतरी पदरात पडत आहे असं वाटत नाही का शंभर दीडशे जणांना तिघाची मागणी त्यांचे हट्टा पायी त्यांना पाहिजे फक्त ते पण त्याच्यात मराठ्यांच्या वाटलो वाटलं आहे ते जर आठ सेंटिकल नाही तर पुन्हा मराठ्यांचे पोरं जसे माग ए जर झालं चार वर्ष आंदोलन केले असेच पुढे पाच सात वर्ष आंदोलन करायचे म्हणजे नुसते आंदोलनातच वय निघून जाणार त्यांना नोकऱ्या ते अधिकारी होणार का इथं आमचं टिकणार आरक्षण हक्काचं ओबीसीतलं त्या आरक्षणाच्या आधी तुम्ही काढली त्याच्याबद्दलची अंमलबजावणी आम्हाला पाहिजे बाकीचं आम्हाला काय कळत नाही पण हे टिकवणार असं कायद्याच्या चौकटीत असलं आरक्षण देणार आणि टिकवणार असं सरकारने सांगितलेलं आहे अरे पण आम्हाला नाही ना पाहिजे ते ज्या जमिनीचा सात बाराच नाही ते तू कस काठी टिकणार ज्या जमिनीचा सात बारा तेच कोर्टात टिकणार की ही जमीन तुझी ही स्वर ते टिकतच नाहीये ते तू बार बार देणार ते पन्नास टक्क्याच्या वर जा जाते इंदिरा असा आणि जजमेंट सांगता पन्नास टक्क्याच्या वर आरक्षण ना टिकत नाही अरे मराठे हुशार झाले बाबा आता इथून मागे तुम्ही आम्हाला तेच शिकलं आम्ही टिकणार दिलय इ सीबीसी टिकणारच होतं कमल वाटलं झालं मराठ्यांच्या पोराचं आजही पोर आंदोलन करते ती ह्या आयोगाने शिफारस केली की अपवादात्मक परिस्थितीमध्ये पन्नास टक्क्याच्या वर हे अपवादात परिस्थिती आहे त्याच्यामध्ये टिकू शकतो असा एक शिफारस आहे आवा, अहवालाची जरी अहो आवा, अहवाल आणि मागास वर्ग आयोगाने त्यांचं काम केलं मान्य न्यायालयाने सांगितलेल्या त्रुटी भरल्यात का त्याच्यावर तर तुम्ही अभ्यास कोणता केला कोणता नाही तुम्ही आत्ता शिकता अहवाल स्वीकारलाय कॅबिनेट समोर ठेवलाय कॅबिनेट फक्त मंजुरी दिली प्रक्रिया लांब आहे पहिले नव्हतं कळत दप्तर तुमच्या जवळ ते दप्तर आता आमच्या जवळ सुद्धा आहेत